या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील नागदेववाडी जिल्हा परिषद कॉलनी येथे नागेश्वर मंदिरामध्ये श्रावणातील नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असल्याची माहिती नागेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव प्राध्यापक दिनकर भागोजी गायकर यांनी दिली.
करवीर तालुक्यातील नागदेववाडीच्या नागेश्वर मंदिरात नागपंचमी उत्सवात साजरे करण्यात आले. यावेळी नागेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव गायकर म्हणाले की 9 वर्षे या नागेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट स्थापना करण्यात आली असून या ट्रस्टमार्फत नागेश्वर मंदिर सन 2016मध्ये बांधण्यात आले आहे. त्याला 17 लाख रुपये खर्च लोकवर्गणीतून करण्यात आला असून तेव्हापासून आज 9 वर्ष नागपंचमी साजरी केली जाते. या मंदिरामध्ये नागपंचमी दिवशी नागदेवतेला अभिषेक केला जातो, त्यानंतर आरती म्हटली जाते, तसेच संध्याकाळी महिलांचे भजन आयोजित केले जाते. तसेच नागेश्वर मंदिराचा वर्धापन दिन एप्रिलमध्ये किरणोत्सव साजरा केला जातो व येणाऱ्या भाविकांना नागपंचमी निमित्त केळी, राजगिरीचे लाडू, मसाले दुधाचा प्रसाद दिला जातो. या प्रसादाला 3 ते 4 हजार भाविक उपस्थित असतात, असं सचिव दिनकर भागोजी गायकर यांनी नेक्स्ट मराठी TVचे प्रतिनिधी विजय बकरे यांना सांगितलं.
मी दिनकर भागोजी गायकर, श्री नागेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचा सचिव. या आमची ट्रस्टची स्थापना 2016 साली झाली. या नागदेववाडीमधील हे कॉलनी येत असल्यामुळं या कॉलनीतील ज्येष्ठ मंडळींना असं वाटलं की या ठिकाणी एक नागाचं देव असावं, देवस्थान असावं आणि या उद्देशातून या ठिकाणी नागेश्वर मंदिराची स्थापना करण्यात आली. सुरुवातीला छोटेखानी मंदिर बांधावं अशी इच्छा होती, परंतु लोकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून या ठिकाणी हळूहळू म्हणता या ठिकाणी 16-17 लाखाचं मंदिर लोकांच्या वर्गणीतून, लोकसहभागातून या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराला, मंदिर जरी छोटेखानी असलं तरी या मंदिराला 2017 साली भारत सरकारचा उत्कृष्ट स्थापत्यशास्त्राचा एक नमुना म्हणून भारतामधला पहिला क्रमांक मिळालेला आहे. आणि आमचे सगळे हे हौशी मंडळी जे आहेत हा पुरस्कार घेण्यासाठी आम्ही दिल्लीला गेलेलो होतो. लोकसहभागातून बांधलेलं आणि त्यावेळेपासून या ठिकाणी नागपंचमी, वर्धापन दिन आणि आपण कोल्हापूरमध्ये पाहिलं असेल तर महालक्ष्मीच्या चरणावर देखील सूर्यकिरण येतात. आमच्या या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिरावर वर्षातून 2 वेळा झिरो शॅडो डे जो आपण म्हणतो, म्हणजे सूर्याची किरणं जी आहे दुपारी 12 वाजता बरोबर मूर्तीला अभिषेक घातल्यासारखी संपूर्ण मूर्तीवरती किरणं पडतात. यासाठी आम्ही जर्मनीवरून खास एक लोलक मागवलेला आहे आणि तो लोलक जो आहे वर नागेश्वराची पिंडी जी आहे त्या पिंडीच्या पाठीमागं तो लोलक बसवलेला आहे आणि त्या लोलकातून बरोबर 12 वाजता सूर्याची किरणं जी आहेत हे मूर्तीवर पसरतात. आणि या ठिकाणी विशेषतः नागपंचमी जी आहे या नागपंचमीला भाविक मोठ्या प्रमाणात जमा होतात.